नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की रम्या आता नंदिनीला बोलत असते. रम्या म्हणते की आता फक्त बारा तास उरले, त्यानंतर तुला हे घर सोडून जावं लागेल. कारण त्यांनी अगोदरच प्लॅन बनवलेला असतो आणि दीपकला त्यांच्या प्लॅनमध्ये वसू आत्याने देखील सामील करून घेतलेलं असतं. त्यास जेव्हा नंदिनी दीपकला घरी घेऊन येते साक्षी देण्यासाठी, त्यावेळेस तो वसुंधराच्या बाजूने साक्षी देतो. दीपक म्हणतो की नंदिनीने मला पैसे देऊन वसुंधराच्या विरोधात साक्षी देण्यासाठी सांगितलं होतं. तर दीपक अशा साक्ष दीपकच्या अशा साक्षीमुळे घरात खूप मोठा तमाशा होतो. विक्रमही नंदिनीवर रागवत म्हणतो की तुझ्याकडे कोणताही पुरावा नसताना तू वसू आत्यावर असा आरोप लावायला नको होता. तर जीवा सगळ्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असतो की नंदिनी कधी खोटं बोलणार नाही आणि तुम्हा सगळ्यांसमोर पिहूने सुद्धा हेच सांगितलं होतं. त्यावर आता ती तर लहान आहे, ती तर काही पण बोलेल. आता वसुंधरा आणि रम्या दोन्ही मिळून जे आहेत ते नंदिनीला खूप घालून पाडून बोलत असतात. त्याचवेळी धनंजयची एंट्री होते. तर मित्रांनो, आता नंदिनीला असं वाईट बोलताना ऐकून धनंजयला खूप राग येतो आणि तो आता वसू आत्याने त्यांना चांगलंच ऐकवतो. तर वसू आत्या आता त्यांच्यावर आरोप लावू लागते की अगोदर माझ्या नवऱ्याला मारलंस आणि आता स्वतःच्या मुलीला आमच्या घरात पाठवून आम्हालाच घराबाहेर काढायला निघालास. तर मित्रांनो, आता नंदिनीवर खोटे आरोप होत आहेत, त्यामुळे तुम्हाला काय वाटतंय, पुढे काय होईल हे पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.